नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar छत्रपती संभाजीनगर महामार्गावर शुक्रवारी इमामपूर शिवारात घडलेल्या अपघातात दिंडीतील वारकऱ्याचा मृत्यू झालाय. कन्नड तालुक्यातील दिंडी इमामपूर येथे नाश्त्यासाठी थांबली होती. रस्ता ओलांडत असताना दिंडीतील वारकरी अशोक नामदेव चव्हाण यांना पांढऱ्या रंगाच्या चारचाकी वाहनाने जोराची धडक दिल्याने त्यांचा मृत्यू झाला. याबाबत MIDC police ठाण्यात सोमनाथ रघुनाथ कर्डिले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. MIDC पोलिसांच्या वतीने घटनास्थळी भेट देऊन पाहणी करण्यात आली. दारू पिऊन रिक्षा चालविताना आढळून आल्याने रिक्षा चालकावर भिंगार कॅम्प पोलिसांकडून कारवाई करण्यात आली. सुभाष अंकुश पवार असे गुन्हा दाखल झालेल्या रिक्षा चालकाचे नाव असून मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुलांच्या भांडणावरून एका शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. ही घटना गुरुवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास बोल्हेगाव परिसरात घडली. यास्मीन अनकिल शहा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अश्विनी दिनेश बारकुले हिच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात BNS कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. जागतिक प्लास्टिक दिनानिमित्त महापालिकेच्या वतीने शहरात प्लास्टिक मुक्तीबाबत जनजागृती केली. याप्रसंगी भाजी विक्रेते तसेच भाजी खरेदीसाठी आलेल्या नागरिकांना कापडी पिशव्याचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना प्रभारी आयुक्त सौरभ जोशी म्हणाले, नागरिक सर्रासपणे प्लास्टिक पिशवीचा वापर करताना दिसत आहे, त्यामुळे पर्यावरणाची मोठी हानी असून आरोग्याचा व स्वच्छतेचा प्रश्न निर्माण होत आहे. प्लास्टिक बंदी ही काळाची गरज असून यासाठी नागरिकांमध्ये जनजागृती होणे गरजेचे आहे. महापालिकेची मोकाट जनावरे पकडणारी यंत्रणा गेल्या 8 ते 9 महिन्यापासून ठप्प असल्याने शहरात मोकाट जनावरांचा उपद्रव चांगलाच वाढला आहे. रस्ते, चौक, उद्याने, मोकळी मैदाने यासह रहिवासी परिसरातही या जनावरांचा वावर वाढल्याने नागरिक हैराण झालेत. कधी वाहतुकीला अडथळा तर कधी जनावरे थेट नागरिकांवर हल्ला करत आहे. त्यामुळे मनपाने जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.